निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. महसूल व पोलीस प्रशासन विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत व्यस्त असताना संगमनेर तालुक्याच्या पूर्व भागातील काही गावांमध्ये नदीपात्रातून वाळू उपशासाठी वाळू तस्करांची स्पर्धा सुरू असल्याचं दिसून आलंय. त्याचबरोबर या वाळू तस्करांनी नदीपात्रात मोठा धुमाकूळ घातलेला दिसतोय. आसवी बुद्रुक व आसवी खुर्दला जोडणारा ताजनेमळा येथे प्रवरा नदीवर कोल्हापूर टाईप बंधारा असून पूर्व दिशेला हाकेच्या अंतरावर वाळू तस्करांनी अवैधरित्या जेसीबीच्या साह्यानं उत्खनन करत मोठमोठे वाळूचे डेपोच सुरू केलेत. शासकीय वाळू डेपोप्रमाणेच वाळूचे मोठमोठे डोंगर उभारण्यात आलेत. सूर्यास्तानंतर वाळू तस्करीला मोकळं रान तयार झालंय. महसूल व पोलीस प्रशासनातील कर्मचाऱ्यांकडून अधिकाऱ्यांच्या गस्तीची आधीची माहिती मिळत असल्यानं या तस्करांवर कारवाई होताना दिसत नाही. स्थानिक पुढारी व शासकीय कर्मचाऱ्यांच्या संगनमतानं अव्वाच्या सव्वा किमतीत चोरून वाळू पुरवठा करून लोकांची हे वाळू तस्कर लूट करत असताना दिसत आहे. या तस्करांमुळं शासनाचे लाखो रुपयांचा महसूल बुडत असल्याचं स्थानिक नागरिक वाळू तस्करांवर व स्थानिक अधिकाऱ्यांवर नाराज आहेत. वाळू तस्करीतून पैसा, या पैशातून राजकारण व दादागिरी करणाऱ्या मोठ्या वाळू तस्करांवर कारवाई कधी होणार याकडं नागरिकांचं लक्ष लागलं आहे. संगमनेरच्या महसूल प्रशासनानं प्रवरा नदी पात्रालगत असलेल्या या गावांमध्ये गस्त वाढवून वाळू तस्करांच्या मुसक्या आवळणं गरजेचं आहे, अशी मागणी स्थानिक नागरिकातून जोर धरू लागली आहे. नदीपात्रालगतचे शेतकरी या वाळू तस्करांना रस्ते उपलब्ध करून देत त्या बदल्यात मोठ्या प्रमाणात पैसा घेतात. असे रस्ते महसूल विभागाने बंद केल्यास वाळू तस्करीला आळा बसेल असं पर्यावरण प्रेमींचं म्हणणं आहे. शासन या वाळू तस्करांवर कारवाई करणार का? जिल्हाधिकारी संगमनेर व संगमनेर विभागाचे प्रांत तसेच तहसीलदार आसवी सर्कल तसेच तलाठी काय कारवाई करतात याकडे आता सर्वसामान्य जनतेचं लक्ष लागून आहे. एकीकडे लोकनेते स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत वाळू उत्खननाला जोरदार विरोध केला होता. हाच विरोध महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील कायम ठेवला. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी ही 2.5 वर्ष महसूल मंत्री असताना वाळू विक्रीसाठी शासकीय धोरण राबवण्यात आले होते. सध्या तरी या निवडणुकीचा गैरफायदा घेत अधिकारी, त्याचबरोबर आमदार, खासदार, स्थानिक पुढारी या ठिकाणी निवडणुकीत व्यस्त असताना हे वाळू तस्कर मात्र मदमस्त दिसले. Rajsatta Newsसाठी प्रतिनिधी वैभव ताजने, आसवी.